कोकणातल्या पावसाची सर्वात मोठी अपडेट सध्या क्षणाची. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक आता पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे आणि माणगावजवळ कळमजे इथं घोट नदीचं पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे आणि या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली आहे. केवळ छोटी वाहनं इथून सोडली जातात आणि मोठ्या वाहनांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. काल रात्री देखील या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आलेली होती आणि 5 तासानंतर ती पुन्हा सुरू करण्यात आली आहे. मात्र पुन्हा नदीची पाणी पातळी वाढली आहे आणि धोका होऊ शकतो हे लक्षात घेऊन आता अवजड वाहनांची वाहतूक थांबवण्याचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईवरून येणारी मोठी वाहनं सध्या पाली निजामपूर मार्गे माणगाव या पर्यायी मार्गाचा वापर करू शकतात.
घोट नदीवरचा पूल आहे, त्या पुलाच्या कटड्यापर्यंत पाणी आलेलं असल्यामुळे सदर पूल जुना असल्याने तो बंद करण्याबाबत नॅशनल हायवे अथॉरिटीकडून आम्हाला पत्र आलेलं आहे. त्यानुसार परिस्थिती पाहून आम्ही हलकी वाहनं या ब्रिजवरनं जाऊ देतोय. जड वाहनं निजामपूर आणि कोलाड मार्गे आम्ही डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. नागरिकांना विनंती आहे की पाऊस जोरात चालू आहे, पूर परिस्थिती आहे, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा.